रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा जो ब्लॉग आहे ना, तुम्ही सगळे म्हणताल की रोज गाऊनवर आणि ड्रेसवरच व्हिडिओ असतात, एवढे ब्लाऊज कशाला शिवता, कशाला तुम्ही असं करता, असं तुम्ही मला म्हणू शकता. पण काय होते, साडी घालायला मला बाहेर गेल्यावर, देवाला गेल्यावर खूप साडी घालायला आवडती. तर आजचा जो ब्लॉग आहे ना आपला, तो सगळा आहे ब्लाऊजवर, म्हणजे मी जे शिवलेले ब्लाऊज आहेत ना त्याच्यावर आहे. तर बऱ्यापैकी असं काय होतं की स्टिचिंग करताना मी व्हिडिओ काढणं होत नाही मला, आणि त्या शिवायच्या एक्साइटमेंटमध्ये आणि शिवायच्या गडबडीमध्ये मी, गडबड नाही म्हणता येणार पण एक्साइटमेंटमध्ये मी व्हिडिओ काढायचं विसरून जाते. तर फक्त एकाच ब्लाऊजचा माझ्याकडे व्हिडिओ आहे, तोही अगदी छोटासाच आहे. तर एवढ्यात खूप सारे ब्लाऊज शिवलेले आहेत. वृंदावनला तर मी मला वाटतं 7 साड्या घेतल्या होत्या जाताना, पण 7मधल्या एका पण साडीचा मी व्हिडिओ बनवू शकले नाही. ज्या खूप छान ब्लाऊज शिवले होते मी सगळे, त्यातल्या अजून 2-3 साड्या तर मी घातलेल्या पण नाही आहेत, 5च घालण्यात आल्या, बाकीच्या तशाच आहेत, अजून घातलेल्या नाही आहेत. तर आता आपण सध्याचे काही यातले 2-3 कस्टमरचे आहेत आणि बाकीचे सगळे माझे आहेत. तर तुम्हाला ब्लाऊज दाखवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी मंडळी. चला तर आता हा जो ब्लाऊज आहे म्हणजे हा जुनाच आहे, त्यांनी 2-3 वेळा घातलेला आहे, पण हा ब्लाऊज मी शिवलेला होता, त्यांनी आता फिट करायला दिलेला आहे हा ब्लाऊज जो मी शिवलेला होता. अगदी छोट्याशा बाह्या आणि पाठीमागे चौकोनी गळा आणि त्यालाच अशी साजेशी लेस लावलेली आहे. हा नॉर्मलच आहे ब्लाऊज, पण त्यांनी घातल्यामुळं जुना झाला आहे असं म्हटलं तरी चालेल. आता खूप छान म्हणजे आजचा ब्लाऊज जो मला खूप आवडलेला आहे, जो मी आज शिवलेला आहे. नंतर हा ब्लाऊज आहे, म्हणजे ह्याला लेस लावलेली आहे, म्हणजे मी पायपिंग केलेली आहे, ग्रीन ब्ल्यू कलरची पायपिंग केलेली आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा, आणि ह्याला डिझाईन वगैरे काही केलेलं नाही, फक्त पायपिंग केलेली आहे कॉन्ट्रास्टची, कारण ह्याची पैठणी आहे चंद्रकोर पैठणी, तिला चंद्रकोर पैठणी ब्ल्यू कलरची, म्हणून त्याला ब्ल्यू कलरची पायपिंग लावली आहे. बघा माझं फिनिशिंग जे आहे ना ते असं आहे माझं, बिलकुल खालीवर होत नाही आहे, काखेतलं दोरीचं अगदी बरोबर असं होतं आणि गळ्याला काही केलं नाही. त्यांना साधासाच ब्लाऊज पाहिजे होता म्हणून हा साधासाच ब्लाऊज शिवलेला आहे. प्रिन्सेस कट, पुढचा गळा 5.5 आहे, पाठीमागचा 9 आहे. तर हा ब्लाऊज आहे कस्टमरचा आणि हा आहे माझा ब्लाऊज. वृंदावनवरून आठवण असावी म्हणून, तसं तर मी पाठीमागच्या व्हिडिओत पण म्हणलं होतं की वृंदावनला मला एक फोटो खूप आवडला होता, जो 2000 रुपयाला होता, राधा आणि कृष्ण, खूप सारा डायमंडनी भरलेला होता तो व्हिडिओ फोटो, पण मला तो घ्यायचा होता. पण मी विचार केला की रस्त्याने जर तुटला तर मनामध्ये काहीतरी विचार येतील म्हणून मी तो घेतला नाही. पण तो फोटो मला प्रचंड म्हणजे प्रचंड आवडला होता, पण मी तो तुटेल या भीतीने मी तो घेतला नाही. आणि असंच होतं कधी कधी, त्यामुळे मी घेतला नाही. मग सगळ्यांनी म्हणायचे काहीतरी आणा वृंदावन, काहीतरी आणा, म्हणून मी साडी आणलेली आहे वृंदावनवरून. तर ह्याची ती त्या ब्लाऊजची, त्या साडीचा हा ब्लाऊज आहे.
जी साडी मी वृंदावनवरून 800 रुपयाला आणलेली आहे. खूप सुंदर साडी आहे, वेगळाच पॅटर्न आहे. आपल्या इथं म्हणजे नव्हती, बघायला नव्हती भेटली, म्हणून मग तिकडून साडी घेतलेली आहे. त्याचा हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि वेगळे पण काहीतरी करायचं म्हणून अशी मोती लावलेले आहेत. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्याचं म्हणजे स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि असं तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता ब्लाऊज शिवणं तर <laughs> ह्याच्या त्याच्या आपल्या ह्याच्यावर आहे. मी तर म्हणेल मी कस्टमरसाठी नाही, पण मी माझ्या स्वतःसाठी ब्लाऊज शिवायला शिकले, ज्याचा मला खूप सारा आनंद होतो. जो असं ब्लाऊज शिवलेला आहे, छोट्याच बाह्या केलेल्या आहेत. आता मोठ्या बाह्यांचा ब्लाऊज मला अजिबात घालू वाटेना झाला आहे. आता जो ब्लाऊज दाखवला होता, ज्या कस्टमरचा आहे ना ब्लाऊज, त्याच कस्टमरचा हा ब्लाऊज आहे. ये बाळा, अरे तू येऊन घेऊन जा ना. अरे मी व्हिडिओ करते बाळा. नाही रे राजा, ये तू. बरं राहू दे, नको करू. त्या हा ज्या कस्टमरचा ब्लाऊज आहे ना, त्या कस्टमर आत्ता जो ठेवला ना त्याच कस्टमरचा हा ब्लाऊज आहे, दिलेला नाही आहे, सोबत द्यावे म्हणून दोन ठेवलेले आहेत सोबत. तर असं शिवलेला आहे हा ब्लाऊज. जसा असं एक पॅटर्न मी पण शिवून बघणार आहे. याचे लटकन मी असे इतके सुंदर बनवलेले आहेत ना, म्हणजे जे आता ओपन नसतात नाही तर ते असे नाही आहेत, वेगळ्या टाईपचे लटकन मी बनवलेले आहेत. हाही ब्लाऊज त्यांना खूप सुंदर दिसत होता, पण त्या फोटो काढणं किंवा व्हिडिओ ह्याच्यामध्ये फोटो काढतात त्या, पण व्हिडिओ नाही, त्यामुळे मी त्यांचा घातलेला व्हिडिओ किंवा फोटो घेतलेला नाही. हाही प्रिन्सेस कटच ब्लाऊज आहे, हा आपला नाही, हा कस्टमरचा आहे. आणि हा मेन म्हणजे आता हे दोन ब्लाऊज आहेत, मी तुम्हाला शेवटी दाखवते. हाही ब्लाऊज कस्टमरचाच आहे, ज्या आत्ता बोलले ना त्यांचाच आहे हा. अशी छोटी स्लीव्ह इथं काय केलं <laughs> काय याला म्हणतात, याला असं प्लेट्स पाडलेले आहेत. आणि फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा, प्रिन्सेस कट नाही आहे. पहिलाच ब्लाऊज त्यांचा शिवला होता, हा आहे तो त्यांना खूप आवडला म्हणून त्यांनी मला बाकीचे दोन ब्लाऊज शिवायला दिलेले आहेत. का तू आईस्क्रीम नाही का आणलं? का पप्पा दिलेले असतील पैसे? हाही एका कस्टमरचाच आहे ब्लाऊज. आता ही बॉर्डर जी शिल्लक राहिली होती इथली, ही बॉर्डर, तिचा वापर व्हावा म्हणून मी त्याला असं डिझाईन बनवलेले आहे. कस्टमरचाच आहे, फोर टक्सचा आहे हा ब्लाऊज. असलं कापड जरा थोडंसं त्रास देतं शिवायला, मला आवडत नाही असं शिवायला, पण ठीक आहे, कस्टमरचा आहे म्हणून शिवलेला आहे. हा कस्टमरचा आहे, आपला नाही आहे. त्यानंतर जो घागरा शिवला कळीवाला, त्यालाही मी खूप छान योजना म्हणजे छान त्याचा उपयोग केला मी त्या लेसचा. अगदी थोडीशी लेस राहिली होती आणि मी असं आधी काही ठरवत नाही की असं बनवून टाकते. ह्याला पण पायपिंग केलेली आहे आणि ही जी लेस शिल्लक राहिली ना त्याचा उपयोग व्हावा म्हणून मी असं इथं अशी डिझाईन बनवली आणि इथं असं हे करून टाकलं. हाही ब्लाऊज खूप छान छान सुंदर झालेला आहे. आता ही घागरा घालायला कधी वेळ भेटतोय किंवा कधी होते ते काही सांगता येत नाही आहे. प्रिन्सेस कटच आत्ता मी माझे बरेच सारे जे ब्लाऊज आहेत ना ते प्रिन्सेस कटच शिवलेले आहेत. आता घागरा बघूयात कधी घालता येईल, पण प्रिन्सेस कट शिवलेला आहे. पुढचा गळा थोडासा चौकोन केलेला आहे आणि पाठीमागचा हा या आकाराचा केलेला आहे.
ह्याला कापड शिल्लक नव्हतं म्हणून मग मी रेडीमेडच नाडी बसवलेली आहे त्याला आणून. आणि मेन म्हणजे मेन पैठणीसोबत जी साडी आणलेली होती ना तिचा हा मी ब्लाऊज शिवलेला आहे. इतका सुंदर हा ब्लाऊज आलेला आहे की कधी ही साडी येते माझी, म्हणजे अजून त्यांनी साड्या पाठवलेल्याच नाहीत, कुरिअरनी पाठवणार आहेत त्या साड्या माझ्या दोन, ही आणि माझी मेन पैठणी जी आहे ती, त्या काही आलेल्या नाही आहेत अजून. तर हा जो मेन ब्लाऊज आहे ना मला इतका आवडला आहे ना, तुम्हाला सुद्धा आवडेल. या प्लेट्स घातलेल्या आहेत त्याला छोट्या छोट्या, आणि हे जे मणी आहेत ना मोती मी स्वतः लावलेले आहेत हे अशा हातावर घेऊन. आणि हे बघा किती अगदी कर्णफुलासारखे सुंदर असे लावलेले आहेत मी. ह्याला मी प्लेट्सवाले अशी डिझाईन बनवलेली आहे. आणि पाठीमागं तर ओ हो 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 किती सुंदर बघा. मलाच इतकं मी प्रेमात पडले ना ह्या ब्लाऊजच्या की मलाच खूप आवडलेला आहे. प्रिन्सेस कट आहे आणि ह्याचा ब्लाऊज अगदी थोडा निघाला होता, त्यामुळे मग मी ह्या अशी आयडिया केलेली आहे, ह्याला वापर केलेला आहे. असं इकडं असं गोल्डन गोल्डन लावलेलं आहे आणि हातावर आणि इथं समोरला हे ब्लाऊज पीस लावलेला आहे. थोडंसं हे ब्लाऊज ह्याला कापडला थोडंसं याला 70-80 रुपये गेले माझ्या आणायला, पण ब्लाऊज मात्र एकदम सुंदरच झालेला आहे. किती छान अशी लटकन बनवलेली आहे त्याची आणि अप्रतिम प्रेमात पडावा असा ब्लाऊज झालेला आहे. हे बटरफ्लायला तर फुलं बिलं लयच भारी दिसतात. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन असं नक्कीच बनवून घ्या. त्यानंतर हा आहे ब्लाऊज दीक्षाचा, फक्त याचाच व्हिडिओ माझ्याकडे आहे कटिंगचा. दीक्षाने मला फक्त फोटो पाठवला होता की विद्या मावशी मला असं ब्लाऊज पाहिजे म्हणून, मग मी लगेच कटिंग करायला घेतला. सकाळी सकाळीच कटिंग केला आणि तिचा हा ब्लाऊज शिवून काढला. तर इतका छान बसतोय दीक्षाला पण. हा पण प्रिन्सेस कट शिवलेला आहे. याला मी लेस म्हणजे पायपिंग केलेली आहे साईडला आणि डोरीला कापड शिल्लक नसल्यामुळं मी हे डोरी रेडीमेड आणून लावलेली आहे. पायपिंग ह्याची इतकी सुंदर आलेली आहे आणि ह्याच्या स्लीव ज्या आहेत ना त्या अशा पफ स्लीव्ज आहेत. इतकं छान दिसत होता तिला ब्लाऊज हा खूप छान दिसत होता. पण ती मला बोलली की मी नंतर येते विद्या मावशी, मग त्यावेळेस ब्लाऊज घेऊन जाईल. मग त्यावेळेसच आम्ही व्हिडिओ काढणार होतो किंवा मग ब्लाऊज घातलेला फोटो काढणार होतो. तर हा इतका सुंदर आला ना ब्लाऊज. मी पण एक शिवला आहे असाच, पण तो त्याला इतक्या फ्लेअर आलेल्या नाही आहेत, त्याला खूपच छान असा आलेला आहे फ्लेअर. आणि प्रिन्सेस कटवर बऱ्यापैकी ब्लाऊज जे आहेत ना ते इथं फाटतात ना, म्हणून मी इथं एक टीप मारून त्याच्यावर लेस लावलेली आहे. असं आपलं घरचं आहे म्हणून काय काय बायकांना टीप मारलेली लेस लावलेली आवडत नाही कस्टमरला, म्हणून मग मी ते लावत नाही, पण कस्टमरचं लावत नाही. पण आता दीक्षा आपलीच असल्यामुळं आपण त्याला लावलेलं आहे प्रिन्सेस कटला. तर हे माझे आत्ताचे म्हणजे जस्ट एवढ्या 10 दिवाळीनंतरचे माझे शिवलेले सगळे ब्लाऊज आहेत कस्टमरचे आणि माझे स्वतःचे. आता माझा पैठणीचा ब्लाऊज आहे तो कसा शिवावा तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक आता ही तर साडी शिवली, पण पैठणी जी मेन आहे जी आली ना आल्यानंतर मग तिचा ब्लाऊज मी कसा शिवावा हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला ब्लाऊजची डिझाईन आवडले असले तर सांगा. <laughs> खूप असं ठरवते की मी शिलाईचे स्टिचिंगचे व्हिडिओ काढेल, पण हे घरी नसतात आणि शिवमही घरी नसतो, मग माझ्याकडून ते होत नाही. मी एक्साइटमेंटमध्ये आणि कस्टमरचं गडबडच असते खूप. इतके ब्लाऊज शिवले पण मी देण्यातच गेले सगळे ब्लाऊज, म्हणजे कस्टमरला पटकन द्यायचं, पटकन हे करायचं, याच्यातच माझा वेळ जातो. त्यामुळे मी व्हिडिओ काढू शकत नाही आणि <laughs> त्यामुळे थोडंसं यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला स्टिचिंगचं इतकं व्हिडिओ टाकण्यात येत नाही. आणि लोकांना असं वाटतं की परिस्थिती नाजूक आहे किंवा आजही शिलाई करणाऱ्या बायकांना खूप गरीब समजलं जातं, असं मला तरी माझ्या मनाने वाटतं. कारण बऱ्याचशी लोकांची मी काय काय ऐकलं, अरे ब्लाऊज शिवती ही, ब्लाऊज शिवून असं, त्यामुळं मी भरपूर सारे स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत नाही. पण मूर्खांना काय करणार आहे त्याचं. खरंच तुम्ही म्हणत असाल की मी किती म्हणजे लोकांना म्हणजे लोकांबद्दल बोलते, तर लोकांबद्दल बोलण्याचं तेच कारण आहे, त्यांनी जे बोललेले ना मी त्यांच्याचबद्दल परत रिटर्नमध्ये माघारी बोलते, म्हणून मला आवडत नाही. पण खरं सांगायला गेलं तर स्टिचिंगनी भरपूर सारं माझं स्वतःचं कौशल्य होते, म्हणजे माझे स्वतःचे कपडे शिवून होतात आणि माझी पर्स रिकामी राहत नाही, इतके तर पैसे मी काय कमवतेच. आणि नंतरही काही आताही मी काही बसून नाही आहे, ह्याच्यावरच माझं नाही आहे, पण आले तर शिवते, नाही आले तर सोडलं नाही. मी माझी माझी हाऊस करते, ब्लाऊज शिवून आणते. पण आपल्यात मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये बोललेले आहे की लोक असं विचार करतात मूर्खपणाचा. <laughs> चला आता जाऊ द्या. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम, जय संताजी, बाय.